हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपला खूप खूप महत्त्वाचा विषय आहे, म्हणजे सुनाने सासरी कसं मान मिळवायचं. बरेच सुनांची अशी तक्रार असते, आम्हाला सासरी कोणी मान देत नाही, तो कोणी विचारत नाहीत. ते मान कसं मिळवायचं, respect कसं मिळवायचं? आधी मी तुम्हालाच विचारते, जे तक्रार करतात त्यांना, तुम्ही कोणाकोणाला respect देता? जरा मनासमोर आणा, डोळेसमोर आणा. त्यांच्यात काय गुण आहेत, ते गुण आपलेत आहेत का विचार करा. अगदी सोपी मेथड आहे ही. आता ह्याच्या नंतर मी सांगते कसं सासरी मान आपल्याला मिळतो, किंवा मी वेगवेगळी उदाहरणं, मी बघितलेली उदाहरणं बघून सांगतीये. त्यामुळे रिअलिस्टिक अप्रोच, हे काही पुस्तकी ज्ञान नव्हे, काही नाही, हे रोजचे आपल्या आयुष्यातलं ज्ञान आहे. माझी एक मैत्रीण आहे बरं का, आणि ती अडाणी आहे, काही शिकलेली नाही आहे, लिहायला वाचायला सुद्धा जेमतेम येत असेल, पहिली दुसरी काहीतरी शिकलेली असेल एवढंच. पण तिला एकुलता एक मुलगा, व्यवस्थित शिकवला आणि मुलगा बँकेत नोकरीला आहे, त्यामुळे लग्न करून आणता नाही. तिची सून ग्रॅज्युएट आहे, ग्रॅज्युएट. सुनेला भयंकर अहंकार, मी अहंकार शब्द वापरते, पुढे मी तुम्हाला एक इन्सिडेंट सांगते, असे हजारो इन्सिडेंट आहेत तिचे. मी ग्रॅज्युएट आहे आणि सासूला काही येत नाही, सासू अडाणी आहे, हे तिचे मनात. आता परवाच गणपतीच्या आधी मी त्यांच्या घरी गेले होते सहज, तेव्हा मला म्हणाली, अहो आमच्या सासूबाईंना काही कळत नाही बघा, किती ती हे कंजूस, या तिचा शब्द काटकसर नव्हे, कंजूस आहेत ते. ते तांदूळ आणा म्हणे, मोलकरणीकडनं घ्यायचे, ते धुवून टाकायचे, सावलीत वाळवायचे, दळून आणायचे उकडीचे मोदक करायला. अहो बाहेर 20 रुपयाला पीठ मिळतंय. मी म्हटलं 20 रुपयाला मिळतंय? हो. टणाटणा आत गेली, पाकिट आणून दाखवलं. ते तो वजन बघितलं की किती, 200 ग्रॅम होतं. मी म्हटलं अगं मालू, हे 200 ग्रॅम पीठ आहे, तू कितीला आणलं? 20 रुपयाला. मग 1 किलोला तुला किती पडणार?
तिला एकदम पटकन सांगता येईना, तिला किलो 1000 ग्राम हे वगैरे, ग्रॅज्युएट आहे हां, पण तिला काही मग हां 2 पाकिटं घेतली की किती झाले? 400 झाले. मग किती झाले त्याला? 40 रुपये. मग 4 पाकिटं घेतली की 80, असं करून तिला 1 किलो म्हणजे 1000 ग्राम आणि त्याला तुला 100 रुपये पडतात हे पटवून दिलं. म्हणजे तुला हे पीठ कितीला किलो पडते? 100 रुपयाला. ओके, तुझी सासू म्हणतीये मोलकरणीकडनं, आमच्याकडे सगळ्या मोलकरणी तांदूळ विकतात 20 रुपये किलोनं रेशनचे, दळायला डोसेला वगैरे लोक त्यांच्याकडनं घेतात. त्यामुळे ती म्हणाली मोलकरीण आणून देते किती रुपयाला? 20 रुपयाला. आणि ते धुवून तुम्ही सावलीत वाळवता आणि दळून आणता. दळणावळ किती जाते? 5 रुपये. म्हणजे 1 किलो पीठ कितीला पडते म्हटलं? ते 25 रुपयाला. मग कुठला हे स्वस्त आणि महाग तू बघ म्हटलं. आणि त्याच्याशिवाय आपण ते कसे ते तांदूळ आणून नीट निवडतो, स्वच्छ धुवून घालतो, वाळवतो, दळून आणतो. विकत आणलेलं पीठ कसं आहे, ते काही तांदूळ धुतलेत का नाही आपल्याला काही माहीत आहे का? नाही. आपलं आरोग्य चांगलं राहायला स्वच्छता चांगली आहे का नाही? म्हणजे असं बघा, ग्रॅज्युएट सून, फक्त मी ग्रॅज्युएट आहे, सासू अडाणी आहे, सासू शाळेला पण गेलेली नाहीये, म्हणून तिला अहंकार, मी ह्याला अहंकारच म्हणते. त्यामुळे मग तिला कोण respect देईल हिला? ही एक उदाहरण मी तुम्हाला सांगितलं, असे हजारो उदाहरणं आहेत तिची सांगितलं की वर्षभर चालेल एवढी आहेत. काहीच येत नाही, काही कळत नाही, मग तुला कोण respect देईल, कोण मान देईल? सून म्हणून काही तुला ते मखरावर चढवून बसवायचं? आणि ही सत्य परिस्थिती. म्हणजे मान मिळवायला पाहिजे ते तुम्ही सासरी एक म्हणजे व्यवस्थित वागायला पाहिजे. हां, अगदी आता सासूनं केलं, अडाणी असेल ती, पण तिनं कोंडेतनं मांडा निर्माण केलेला आहे. नवरा अगदी छोटे कामात होता तरी मुलाला व्यवस्थित शिकवलं, मुलाला मोठं केलं. आज तो राष्ट्रीयकृत बँकेत, नॅशनलाइज्ड बँकेत नोकरी करतोय. हे सासूचं कर्तव्यच आहे का नाही? तिला respect द्यायचं तर द्यायलाच पाहिजे. हां, नुसतं ग्रॅज्युएट आहे म्हणायचं, काही येत नाही, काही कळत नाही, साधं रोजचं स्वयंपाक पण बनवता येत नाही, काही उपयोग ह्याचा? तुझं ग्रॅज्युएशन काही तिथे जेवायला देते? ती काही नोकरी करत नाही, काही करत नाही. हा, असं तरी नुसतं मी ग्रॅज्युएट आहे असं करून तुम्हाला कोणी मान देईल का? नाही. त्यामुळे तुम्ही घरात राहत असाल तर, हां, म्हणजे दुसरं काही करत नाही, होम मेकर असाल तर तुम्ही चांगल्यापैकी कुकिंग शिकून घ्यायला पाहिजे. घर संसार कसं चालवायचा हे व्यवस्थित शिकून घ्यायला पाहिजे. मुलांवर चांगले संस्कार कसे करायचे म्हणून मुलांना चांगलेरित्या मोठं करायला पण तुम्ही शिकवून घ्यायला पाहिजे. हे झालं respect मिळवायचं पहिलं कारण. काय? व्यवस्थित वागणं, व्यवस्थित घर सांभाळणं आणि एक चांगली आई, चांगली बायको, चांगली सून हेतना असं निर्माण करणं, हे झालं एक. आणि दुसरं उदाहरण, ज्या मुली चांगले उच्च पदावर आहेत, आता सून कलेक्टर आहे, मग कोण तिच्याकडनं अपेक्षा करेल हो घरात हे कर त कर, ठीक आहे तिचं, हां. त्यामुळे नाही, तुम्हाला हे काही जमत नाही, ते अगदी सोपा उपाय मी सांगते. भरपूर शिका, भरपूर चांगली नोकरी मिळवा, तेवढा केला तरी तुम्हाला भरपूर मान मिळतो. उलट सासूला, सासऱ्यांना, सगळ्यांना सांगायला अभिमान वाटतो, आमची सून कलेक्टर आहे, आमची सून अमुक आहे. त्यामुळे दुसरं मान मिळवायला तुम्ही भरपूर शिका, भरपूर कमवा. इन शॉर्टच आहे, म्हणजे घर चालवा, व्यवस्थित सगळं करा. तुम्ही उच्च पद असलात का नाही, सगळ्यांना अभिमान वाटतो. किंवा कुठल्याही कलेत टॉपला जावा, हो माझी सून अमुक आहे, माझी सून तमुक आहे, असं केलात तरी मान मिळतो. आणि तिसरं म्हणजे तुम्ही जे काही करत असाल तरी, म्हणजे घर चालवत असाल, व्यवस्थित करत असाल, ओके, नोकरी नाही ठीक आहे, पण तुम्हाला चांगलं माहेरचा सपोर्ट असला तरी तुम्हाला मान मिळतो. सपोर्ट म्हणजे फक्त मी फायनान्शियल सपोर्ट म्हणत नाही, माणसांचा सपोर्टसुद्धा.
आता माझी एक मैत्रीण आहे, मैत्रीण म्हणेन मी, लहान आहे ती, माझ्या सुनेचे वयाची आहे, पण खूप चांगली आहे. तिची एक मुलगी बेडरिडन आहे, म्हणजे ती हँडिकॅप्ड आहे. हे दोघांनाही नवरा बायकोला कुठे फिरायचं जायला जायचं असलं तर तिची आई म्हणते, तुम्ही जावा, मी येते, मी त्या मुलीला बघते. का म्हणजे त्या मुलीला दुसरीकडे कुठेही गेलेला आवडत नाही, ती तेवढी होमली राहत नाही, आपल्या घरात राहतीये तसं. त्यामुळे ह्यांना कुठे फिरायला जायचं असलं तर त्या मुलीची आजी म्हणजे ह्या मॅडमची आई येतात, राहतात, सगळं करतात. आर्थिकदृष्ट्या तरी त्यांचं आहेच. आणि मलाही आश्चर्य वाटलं त्यांचं, त्यांचे दिराचे नावावर त्यांना शेती घ्यायची होती, पण ह्यांच्याकडे तेवढे तेव्हा पैसे नव्हते. आणि हिचे नवऱ्याचे नावावर नाही बघा, म्हणजे जावयाचे नावावर नाही, जावयाचे भावाचे नावावर घेणार होते. ताबडतोब सुनेचे वडिलांनी 80 लाख पाहिजे ते एका मिनिटात 80 लाख रुपये काढून दिले. एवढं मोठेपण कोणाकडे असते हो? ताई आपले जावयाचे नावावर नाही घ्यायची, त्याचे भावाचे नावावर शेती घ्यायची होती तरी दिलं. म्हणजे असं भरपूर सपोर्ट असला तुम्हाला माहेरच्यांचा, सगळं म्हणजे आर्थिक म्हणा किंवा बाकी असे माणूसबळाचा म्हणा, भरपूर सपोर्ट तुम्हाला असला तरी तुम्हाला मान मिळतो. त्यामुळे लक्षात ठेवा, पहिलं तुम्ही तुमचे गुण डेव्हलप करायचे, व्यवस्थित घर चालवायचं, आणि अगदी काय म्हणा सगळ्यांना ड्यू respect देऊन व्यवस्थित घर चालवा. आणि सासू काही अडाणी आहे म्हणून तिला असं म्हणणं बरोबर नाही. उलट सासूच जास्त वयस, तिच्यापेक्षा जास्त सासूला कळते, तिचं काही शिक्षण नसलं तरी. त्यामुळे सगळे मग हसतात हो तिला, ह्या सुनेला, की ती मूर्ख आहे म्हणून म्हणतात. आता मग कोण मान देईल तिला? कोण मान देणार नाही. आणि सगळ्यांना दिसून येते. म्हणजे आता हे बघा, माझ्यासमोर तिनं असं येऊन पाकिट दाखवून म्हणेल का हो सासूबाई बघा आमच्या काही कंजूस आहेत, तांदूळ घ्या म्हणे, धुवा म्हणे, वाळवा आणि दळून आणा, 20 रुपयाला मिळते की हो पिठी म्हणे. 20 रुपयाला किती मिळतीये? 200 ग्रॅमचं पाकिट आहे तर 20 रुपयाला आहे. विसरली ती, म्हणजे किलोला किती होते हे सुद्धा तिला कळत नाही. त्यामुळे आपल्याला मान मिळवायचं ते स्वतः अप टू डेट राहावा. नुसतं ग्रॅज्युएट होऊन चालत नाही, तुम्हाला व्यावहारिक ज्ञान पण पाहिजे. दुसरं, भरपूर शिका, अगदी हायली क्वालिफाईड, चांगली नोकरी मिळवा. मग तुमच्याकडनं घरातल्या अशा छोटे छोटे कामांच्या कोणी अपेक्षा करत नाही. लोक म्हणतात, अहो तिला पूर्ण जिल्ह्याचा कारभार बघायचा आहे, मग हे कसं चालेल, त्यामुळे हे मलाच सगळं बघावं लागते. सासू स्वतः म्हणतीये, हां, तिला कसं शक्य आहे, तिला काय पूर्ण जिल्हा बघायचा आहे, मग मी माझं घर तर बघून तिला तेवढा तर सपोर्ट करते की, असं सासू पण म्हणतीये. त्यामुळे उच्च पद मिळवा. आणि नाही ते तिसरं, तुमचं माहेर एवढं सपोर्टिव्ह असायला पाहिजे. कुठल्याच वेळेला तुम्हाला माणसांची गरज असो, पैशाची गरज असो, काही असो, तुम्ही हाक मारायच्या आधी ते येऊन उभे असायला पाहिजे. असं असलं तरी तुम्हाला रेस्पेक्ट मिळतो. हे सगळे मी माझे डोळेनं बघितलेले अनुभव सांगते आणि त्या अनुभवावरनं मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं, ह्याच्याशिवाय आणि काही पॉईंट्स असले तरी मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. अच्छा, have a good day.